हॅलो व्ह्युअर्स, Vicharvedhवर तुमचं स्वागत आहे. इथे आपण चर्चा करतो फिलॉसॉफीची, फिलॉसॉफीमधल्या काही अशा गोष्टींची ज्या आपल्याला विचार करायला भाग पाडतात. तर चला जाणून घेऊया आज असाच एक विषय की जो आपल्याला विचार करायला भाग पाडेल. विचार करा, तुम्ही जे काही आता करत आहात, चालताय, बोलताय, धावताय किंवा कदाचित नाचताय, विचार करा की या गोष्टी तुम्ही प्रत्यक्षात करतच नाही आहात. या गोष्टी फक्त तुमच्या ब्रेनला एका पद्धतीचे सिग्नल्स पाठवून तुम्ही ते करताय असा भास घडवून आणला जात आहे. विश्वास नाही बसला ना? पण भविष्यात किंवा जणू ते आत्ताच अस्तित्वात असेल तर तुम्हाला ही गोष्ट कशी काय कळणार आहे? तर हेच आहे brain in the vat paradox. Brain in the vat म्हणजे काय? समजा तुमचा मेंदू काढून एखाद्या परीक्षणाच्या जारमध्ये ठेवला गेलेला आहे आणि परीक्षणाच्या त्या जारमध्ये काही तारा ज्या आहेत त्या तुमच्या मेंदूवरती नियंत्रण मिळवून आहेत आणि त्या तुमच्या मेंदूला असे काही सिग्नल्स पाठवत आहे की जेणेकरून त्याला वाटतं आहे की तुम्ही नाचताय, तुम्ही हसताय, तुम्ही चालताय, तुम्ही धावताय किंवा अशाच काही गोष्टी तुम्ही करताय ज्या दैनंदिन क्रिया आहेत किंवा काहीही असू शकतं. या क्रिया तुम्ही प्रत्यक्षात करताय असं तुमच्या ब्रेनला भासवून दिलं जात आहे, पण प्रत्यक्षात तुमचा ब्रेन आहे तो एका जारमध्ये पडला आहे आणि तुम्हाला मात्र असा भ्रम होत आहे की तुम्ही ह्या गोष्टी प्रत्यक्षात करत आहात. तर कसं असेल जीवन? म्हणजे विचार करा की ही गोष्ट जर प्रत्यक्षात खरी असेल तर ही गोष्ट आत्ता देखील घडत असू शकते, पण तुम्हाला ते कसं काय समजणार आहे? कारण की तुम्ही तर ते वास्तव धरूनच चालणार आहात, कारण की तुमच्या ब्रेनला तर हे माहितीच नाही आहे की तो कुठल्या तरी एका जारमध्ये पडला आहे. वास्तव आहे ना? म्हणजे आत्ता तुम्हाला वास्तवात वाटत असेल की तुम्ही ज्या गोष्टी करताय त्या गोष्टी तुम्ही खरोखर करताय का? हू नोज की तुमचा पण ब्रेन असा एखाद्या पातेल्यात पडला नसेल किंवा अशा एखाद्या जारमध्ये पडला नसेल ज्यावर परीक्षण चालू आहे आणि तुमच्या ब्रेनमध्ये असले सिग्नल सोडले जात आहेत की तुम्ही अनेक क्रिया करत आहात.
उदाहरण घ्या की एखादा व्यक्ती कोमामध्ये पडला आहे. समजा कोमामधून तो उठलाच नाही आहे कित्येक वर्ष. त्याचे कुटुंबीय मात्र चिंतेत आहेत त्याच्यासाठी की हा व्यक्ती कोमामध्ये आहे. पण त्या व्यक्तीच्या मेंदूमध्ये जर एक वेगळंच जीवन चालू असेल तर त्या व्यक्तीला असं वाटत असेल की आपण जीवन जगतो आहे, कुठेतरी नोकरीला जात आहे, आपलं लग्न होत आहे, आपल्याला मुलं झाली आहेत, अशा अनेक गोष्टी त्याला वाटू शकतात आणि त्या त्याला प्रत्यक्षात वाटत आहेत. तर असं त्याला असं काही रिग्रेट वाटेल का की आपण इतके वर्ष कोमामध्ये पडलो आहोत? कदाचित त्याच अवस्थेत तो त्याचा मृत्यू देखील इमॅजिन करून एक दिवस प्रत्यक्षात मरेल देखील. पण हे पूर्ण प्रकरण जे घडतं आहे ते त्याच्या मनामध्ये घडतं आहे किंवा त्याच्या मेंदूमध्ये घडतं आहे असं आपण म्हणू शकतो. तर हे त्याला कधी कळणार आहे की ही रियालिटी नाही आहे आणि आपण कोमामध्ये पडलो आहोत? तर हीच गोष्ट आत्ता तुम्ही देखील घ्या की समजा आत्ता सद्य परिस्थितीत देखील तुम्ही अशाच एखाद्या कोमामध्ये पडला आहात, तर तुम्हाला ही गोष्ट कशी काय समजणार आहे की मी कोमामध्ये आहे किंवा नाही आहे? आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय त्या खरोखरच एक रियालिटी आहे की फक्त एक भ्रम आहे? या गोष्टी तुम्हाला कधी समजूच शकणार नाही आहेत. आणि हाच Brain in the Vat चा प्रयोग जो आहे, हा एक्सपेरिमेंट आहे, तो आपल्याला शिकवू इच्छितो की वास्तव आणि भ्रम यामधला फरक तुम्हाला कधीच कळू शकणार नाही. की समजा आपण एखादा बिलीफ मानतोय, एखादी विचार मानतोय, तो खरोखर आपला आहे का याचा विचार आपण कधी करतो का? नाही. असेच अनेक विचार आपल्या डोक्यावरती मांडले जातात आणि आपण ते आपले विचार मानून जगत असतो. पण प्रत्यक्षात हे आपले विचार कधी नसतातच आणि तरी पण आपण या विचारांवरती विचारमंथन चालू ठेवतो आणि आपलं आयुष्य असंच निघून जातं. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी की खरोखर Brain in the Vat हे प्रत्यक्षात अस्तित्वात आहे का? तुमचं आयुष्य ही एक रियालिटी आहे की फक्त एक भ्रम किंवा मायाजाळ आहे? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. मला तुमचं मत जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर हा जो प्रयोग मी सांगतो आहे त्याबद्दल जास्त माहिती घेण्यासाठी किंवा या प्रयोगाविषयी, म्हणजे एक्झॅक्ट हा प्रयोग नाही पण तुम्हाला जर थोडंफार याविषयी जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की the matrix हा मूवी पहा. हॉलिवूडचा कदाचित 2002 साली आलेला हा मूवी आहे. तो बघितल्यावरती तुम्हाला ही कॉन्सेप्ट जी मी सांगतोय ती क्लिअर होऊन जाईल की रियालिटी काय आणि भ्रम काय यातला फरक आपल्याला सध्या आत्ता कळतोय, पण भविष्यात तो कळेल का याबद्दल काही खात्री देता येत नाही. आणि आत्ता देखील आपल्याला समजतो आहे, हा देखील आपला भ्रम असू शकतो की आपण रियालिटीमध्ये जगतो आहोत. मी नक्कीच रिकमेंड करेन की तो मूवी तुम्ही एकदा तरी पाहावा, जेणेकरून मी काय सांगतोय याबद्दल तुम्हाला एक आयडिया येईल. आणखी एक उदाहरण देऊ इच्छितो की समजा तुम्ही कधी ना कधी VR goggles वापरले असतील. VR goggles त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपण पाहतो, जसं की चित्रपट पाहतो, व्हिडिओ पाहतो किंवा काही अशा गोष्टी त्या आपल्यासमोर घडतायत असं आपल्याला वाटतं. कदाचित तुम्ही त्याच्यावरती ट्रॅव्हल व्लॉग बघत असाल तर तुम्ही तिकडे गेलाय असं वाटतं, पण या सद्यस्थितीत इतक्या ॲडव्हान्स नाही आहेत. म्हणजे तुम्हाला कळतं की आपण वास्तवात समजा तुम्ही एखादी झिम्बाब्वेची व्हिडिओ बघताय तर तुम्हाला वाटेल की आपण झिम्बाब्वेमध्ये आहोत. असं इतकं ॲडव्हान्स आत्ता तरी झालेलं नाही आहे. पण जसं तंत्रज्ञान प्रगत होऊन जाईल म्हणजे होत जाईल, तसं तसं तुम्हाला प्रत्यक्षात झिम्बाब्वेमध्ये असल्याचा अनुभव देखील या गोष्टी देऊ शकतात, जसं की ही VR glass. पण अशीच एखादी ॲडव्हान्स आणि सुपर ॲडव्हान्स VR glass समजा भविष्यात तयार झाली की जी तुम्हाला तिकडे असल्याचा भ्रमच नाही तर तुम्हाला ती रियालिटी वाटेल, ती ॲक्युरेट असेल की तुम्हाला वाटेल की आपण खरोखर झिम्बाब्वेमध्येच आहोत. तर अशा वेळेला तीच VR glass पुढे अजून ॲडव्हान्स झाली आणि तिने तुमच्या ब्रेनवरती देखील ताबा मिळवला तर तुम्ही काय करणार आहात? तुम्हाला कधीच वाटणार नाही की आपण जे करतो आहोत ते भ्रम आहे, तो फक्त एक छलावा आहे किंवा तो फक्त आपण पाहतोय, वास्तवात आपण ते नाही करत आहोत. जसं की तुम्ही झिम्बाब्वेला वास्तवात गेलेला नाही आहात, पण तुम्ही झिम्बाब्वे ह्या स्क्रीनवरती पाहताय आणि तिथल्या काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या ब्रेनला असा सिग्नल जाऊ शकतो की खरोखर तुम्ही तिकडे त्यांचं कदाचित मला वाटतं झिम्बाब्वेला व्हिक्टोरिया फॉल्स आहे, तर व्हिक्टोरिया फॉल्स तुम्ही बघताय आणि खरोखर तिकडचे पाण्याचे शहारे तुमच्या अंगावर उडतायत असा देखील भास निर्माण होऊ शकतो. म्हणजे ब्रेनला तसा सिग्नल जाऊ शकतो की तुमच्या अंगावरती पाण्याचे शहारे उडतायत. अशा वेळेला तुम्ही भास काय किंवा भ्रम काय आणि रियालिटी काय यातला फरक कसा काय करणार आहात? आणि या गोष्टी अगदीच अशक्य नाही आहेत, यापुढे नक्कीच घडू शकतात. तर काय वाटतं तुम्हाला? मला कॉमेंट सेक्शनमध्ये जाणून घ्यायला आवडेल याविषयीचं मत, की तंत्रज्ञान पुढे कुठल्या दिशेने जात आहे आणि त्याच्यात काय काय गोष्टी होऊ शकतात आणि मानवाच्या मेंदूवरती त्या काय परिणाम करतील याविषयी तुम्हाला तुमचं मत जाणून घ्यायला मला आवडेल. आणि नक्कीच मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला the brain in the vat या प्रयोगाविषयी काय वाटतं.
भविष्यात देखील आपण अशाच काही विषयांवरती चर्चा करणार आहोत. जर कॉन्सेप्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही पुढच्या व्हिडिओ मिस करणार नाही. आणि विचार करत राहा.